आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज आंबेगाव कृषी उत्पन्न समिती येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कैलासवासी वसंतरावजी भागुजी भालेराव यांना मंचर बाजार समितीतील सर्वपक्षीय शोकसभेत श्रद्धांजली वाहण्यात आली. प्राध्यापक सुरेखाताई निघोट, तालुका संघटिका, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना आदरांजली वाहिली. चला तर आदरांजली वाहताना मोजक्या शब्दात त्यांनी काय आदरांजली वाहिली आहे ते पाहूया. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर.
तर ते बाजूला सारून मला म्हटले, पहिलं माझ्या बहिणीच्या हस्ते मला स्वीकार, माझा सत्काराचा स्वीकार करू द्या. हा माझा खूप मोठा मोठेपणा होता. आज ते म्हणजे नातेसंबंधातून भाऊ लागत होते, परंतु रक्षाबंधन असू द्या, भाऊबीजला तर मी माझ्या दिवाळीच्या नंतर ते मी नंतर जायचे, परंतु कधीही गेलं तरी मोलाचे सल्ले मात्र मला त्यांनी खूप दिले. आणि हे जे आता मी राजकीय वाटचाल करत आहे त्यामध्ये तर मी नक्कीच सांगेन की त्यामध्ये त्यांचा सुद्धा खूप मोठा माझ्या याच्यात भाग आहे. आणि ही जी गोष्ट आता जर त्या माणसाने इतकी माणसं जोडली होती, आपण अंत्यविधीच्याच दिवशी पाहिलं, स्वतःचं गाव जर पूर्ण बंद होत असेल, आज राजकीय म्हणा सामाजिक त्यांची बांधिलकी इतकी होती की गावातील संपूर्ण गाव बंद ठेवून आज संपूर्ण गावाने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करावी. आणि जो जनसागर तिथं लोटला होता, अगदी ज्याला कळेल तसा जो जनसागर लोटला होता, त्यातूनच त्यांचं काय महत्व होतं हे जाणवत होतं. आज कळंबचे नागरिक सुद्धा मला म्हणतायत, ताई आज आमचं गाव पोरकं झालंय. म्हणजे आज त्यांच्या कुटुंबाला जितकी गरज होती तेवढी समाजाला गरज होती, गावाला गरज होती. परंतु काही देवाजीच्या आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चाले ना. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, शेवटी माणूस किती जगला त्यापेक्षा कसा जगला याला जास्त महत्व आहे. आज आपण या सभेला मी माझ्या निघोट कुटुंबियाच्या वतीने आदरणीय माझे बंधू कैलासवासी वसंतराव भालेराव यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आणि एवढंच सांगते, आता संपूर्ण राजकीय पक्षाचे आपण सर्व आहोत किंवा समाजातील सर्व लोक आहोत. एकदा माणूस गेला त्यावेळी त्यांचं आपण दुःख पाळतो किंवा त्यांना आपण आदरांजली श्रद्धांजली वाहत असतो, परंतु नंतर त्या कुटुंबाचं काय होतं? अधूनमधून थोडंफार जसं सभापतींनी आपल्याला जीव लावला त्याचप्रमाणे अधूनमधून प्रत्येकाने परत त्या कुटुंबाकडे लक्ष द्यावं. कारण आमची वहिनी पैशापेक्षाही त्यांची आता शारीरिक ताकद तितकी नाही, ते आजारित आहेत, पण त्यांना मानसिक आधाराची जास्त, मानसिक आधाराची जास्त गरज आहे. त्यामुळं आपण, तुम्ही, आम्ही सर्वांनी फक्त आजचा हा विषय झाल्याच्याही नंतर त्या कुटुंबात कधी योगायोग म्हणजे जाणीवपूर्वक भेट द्यावी आणि त्या कुटुंबाला आधार द्यावा, एवढीच मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करते आणि थांबते आणि आमच्या दादांना आदरांजली समर्पित करते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.